I don't know why you left me bleeding.
बरं चला, काय मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते.
With a broken heart.
कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला आता व्हिडिओची सुरुवात करते आहे मी. बऱ्यापैकी कामं आटपून झालेत माझे आणि माझे पण या गार्डनमधल्या ड्राय बाल्कनीमधले माझे चक्र जरा जास्तच वाढलेले आहेत, फक्त आणि फक्त या कलांचूच्या प्लांटमुळे. आणि ते इतके कळ्या आलेल्या आहेत पण उमलायचं काही नावच नाही घेत आहेत. पूर्ण जर ह्या कळ्या जर एक सोबत उमलल्या ना तर म्हणजे या प्लांटरमध्ये तुम्हाला हिरवं पान दिसणारच नाही, फुलंच फुलं दिसतील, इतक्या सर्व कळ्या आलेल्या आहेत. अशी इगरली इतक्या उत्सुकतेनं वाट बघते ना की कधी एकदा कधी एकदा हे फुलं उमलतात. दिवसातून तीन चार चक्रा तर माझ्या चाललेल्याच असतात, म्हणजे कामाव्यतिरिक्त की एखादी तरी एखादी तरी क कळी उमलली का, पण त्या काही उमलायचं नाव नाही घेत आहेत. आणि त्या दिवशी मी बोलले होते बघा की या साईडला ऊन कमी लागतं म्हणून तिथे कळ्या आलेल्या नाहीत, पण काल बघितलं तिथे सुद्धा कळ्या आलेल्या आहेत. आता फक्त जे आहे त्यांची उमलायची देर आहे. होप सो लवकरात लवकर ह्या कळ्या उमलतील. चला आज आता मी कपडे धुतलेत, आता ते सर्व वाळायला टाकायचे आहेत. तीन चार दिवस मस्त आराम झाला, म्हणजे शुक्रवारी अकोल्याला गेले, शनिवारी मुलांना पूर्ण म्हणजे भरपूर वेळ दिला, त्यानंतर संडे आणि त्यानंतर मंडे पूर्ण मार्केटमध्ये गेला. आज जे आहे कामाला जे आहे सुरुवात केलेली आहे. भरपूर कपडे गोळा झाले होते आरोहीच्या पप्पांचे, सो पॅन्ट वगैरे वगैरे जे आहे मशीनमध्ये टाकलेत आणि शर्ट वगैरे सर्व हाताने वॉश केलेत. आता ते सुकायला टाकते, तोपर्यंत मशीनचे कपडेही होऊन जातील, त्यानंतर तेही सुकायला टाकेल. काय हो बरं चला आता बस झालं. तुम्हाला जाता जाता पुन्हा एकदा कळ्या दाखवते.
या झाडाच्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या फांदीला देखील अशा मस्त कळ्या उमललेल्या आहेत. एकाच प्लांटरमध्ये कलांचूचीच पण वेगवेगळ्या कलरचे जे आहेत दोन प्लांट मी लावले होते. आता मस्त मोठे झालेत ते आणि प्रत्येक फांदीला बघा अशा कळ्याच कळ्या दिसत आहेत. आणि आता इतकी म्हणजे इगरली वाट बघते ना मी की कधी एकदाच्या त्या फुलतात. पण चला, हे आहे माझं शेवटचं काम. हे काम झालं म्हणजे माझी सर्व कामं झाली. असे जे आहे घरच्यांचं गृहीतक असतं बघा. पण खरं सांगते, या कामाव्यतिरिक्त ही बरीचशी कामं असतात जी आपण दिवसभर करत असतो. आणि मग घरच्यांचं येतं की बाई तू काय करते दिवसभर, काय आहे तुला त्या किचनमध्ये, आणि बरंचसं काही. बघा, स्वयंपाक, भांडे, त्यानंतर झाडणं, लादी पुसणं वगैरे वगैरे हे सर्व माझं नऊ साडेनऊपर्यंत आटपून जातं. पण त्यानंतरही बरीचशी कामं असते, भरसूर करणं असतं. जसं माझी कँडी आता तयार होती, आवळा कँडी, सो ती मी भरून ठेवली. इथे माझ्यासाठी मी जे आहे सब्जा सीड भिजायला घातल्यात. त्यानंतर आता जेवायची वेळ झाली होती, सो काहीतरी वेगळं चटपटीत पाहिजे जेवायला, तोंडी लावायला, म्हणून मी इथे पुन्हा एकदा कवटाची चटणी केली.
खूप छान बनते. नसेल ना तुम्ही ट्राय केली तर नक्की आता ना मार्केटमध्ये कवट बऱ्यापैकी स्वस्त आहेत, सो आणून बघा आणि अर्ध्याच कवटाची करून बघा. recipe हवी असेल तर दोन दिवसापूर्वीच मी त्याचा डिटेल व्हिडिओही इथे पोस्ट केलेला आहे, तो मी या व्हिडिओच्या शेवटी लावते, पण खरंच एकदा तरी टेस्ट करून बघा. सो ही चटणी केली, त्यानंतर आम्ही सर्वांनी सर्वांनी म्हणजे दोघांनी जेवण वगैरे केलं. बघा कामं आटोपली होती, किचन क्लीन झालं होतं, सर्व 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 झालं होतं, पण जेवणं झाली. त्यानंतर दोघांच्या दोन मोठ्या प्लेट, दोन छोट्या प्लेट, त्यानंतर भाजीचं भांडं रिकामं झालेलं, दोघांचे दोन ग्लास वगैरे वगैरे असे आठ दहा भांडे पुन्हा निघाली, ती पुन्हा घासलीत. पण हे जे कामं असतात ना हे आपल्या घरचे कामांमध्ये गिनत नाहीत, त्यांना असं वाटतं ते एकदाचं जे सकाळचं सर्व आटोपलं की झालं आपले कामं. पण दिवसभर अशी छोटी मोठी कितीतरी कामं निघत राहतात नाही का. आता बघा ना, रात्री मी काल सकाळी जे आहे कडधान्य भिजायला घातलं होतं, त्यानंतर रात्री ते छान झाकून ठेवलं आणि आता मस्त त्याला मोड आलेली आहे. सो ते मी फ्रीजमध्ये आता ठेवून देते आहे. त्यानंतर आज तूपही कळवायचं होतं आणि पंधरा दिव पंधरा नाही आठ एक दिवसातूनच जे आहे मी अशा प्रकारे तूप बनवत असते. जास्त दिवस साय ठेवली ना की त्याचा विचित्र वास येतो आणि तो काही मग मला आवडत नाही, त्यामुळे दर आठ दिवसांनी तूप तावत असते. आणि चला आता आज मला बनवायचे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू फायनली. आणि आज भरपूर मोठा तामझाम आणि पसारा वगैरे होणार आहे, त्यामुळे आधी तर मी घेतलं होतं खोबरं कट करायला, पण म्हटलं जाऊ देत, घरी आहे त्याचा काहीतरी फायदा घेऊयात. आणि खोबरं किसायला जे आहे मी आरोहीच्या पप्पांना दिलं. आणि बघा खोबरं किसणं किंवा मिक्सरमधनं काढणं फार सोपी आहे, कठीण गोष्ट असते ती म्हणजे खारकांची पावडर करणं. सो अतिशय सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करते. खारकांची पावडर करण्याआधी खारका बघा कडक उन्हामध्ये मस्त वाळवून घ्यायच्या आणि त्यानंतर आता ह्या मला फोडायच्या आहेत. फोडण्यासाठी इथे मी एक बघा अशी कपड्याची जी आहे बॅग घेतलेली आहे, त्यामध्ये ह्या सर्व खारका मी टाकते आहे. आणि त्यानंतर आपला जे खलबत्त्याचं मुसळ असतं ना त्याने जे आहे मी ह्या सर्व जे आहे फोडून घेते आहे. खूप इझिली फोडल्या जातात, हां जरा जोर जास्त लावावा लागतो. आणि सर्व खारका अशा प्रकारे फोडून झाल्या की मग एका प्लेटमध्ये काढून त्यातल्या बिया आणि जे असतं ना वरच्या साईडला काय ते गोल गोल ते वेगळं केलं. आणि इथं बघा मागे तुम्हाला कोण दिसत आहे, यांच्याकडे मी खोबरं किसायला तर दिलं, पण त्यांना म्हटलं तुम्ही हॉलमध्ये बसा आणि टी व्ही पाहता पाहता आरामात मला किसून द्या. त्यांना मस्त चटई वगैरे हे टाकून दिली, पण तरी ते सर्व सोडून हे इथे किचनमध्ये येऊन मला खोबरं किसून देत आहे. म्हणजे आमचं असं असतं ना की तुझं माझं जमेना तुझ्याशिवाय करमेना. मी ना खरं तर त्यांना मुद्दामूनच हॉलमध्ये बसायला दिलं होतं. म्हटलं कसं आपली कामं पटपट होतात, कोणी बोलायला असलं ना की बऱ्यापैकी डिस्टर्ब होतं. म्हणजे मला तरी असं होतं की कोणी असलं की मला कामं पटपट सुचत नाहीत, म्हणून त्यांना मी हॉलमध्ये बसवलं होतं. पण ते आले शेवटी माझ्या मागेच आणि त्यांची ती बडबड बडबड ऐकत ऐकत जे आहे माझी कामं इथे चाललेली. बरं चला आता खारका बारीक कशा करायच्या, बऱ्याच जणी सांगतात की त्यामध्ये तूप टाका, साखर टाका, पण मी तसं काहीही करत नाही.
उन्हात व्यवस्थित वाळवून घेतल्या, त्यामधल्या बिया वगैरे वेगळ्या केल्या की की खारका मी या छोट्या मिक्सरच्या भांड्यात घालते आणि चालू बंद चालू बंद करत करत जे आहे हे सर्व वाटून घेते.
बघा, खूप म्हणजे ऐकलेलं आहे मी सुद्धा, खारीक बारीक होत नाही, त्यासाठी मग एक सिक्रेट पदार्थ काय तर त्यात तूप घाला, साखर घाला, अमुक घाला, ढमुक घाला, काहीही घालायची गरज नाही. फक्त खारीक व्यवस्थित कडकडीत उन्हात गरम केली आणि काढली ना मिक्सरमधून तर बघा मस्त अशी खारीक निघते. चला आता पटपट पटपट जे आहे लाडू बनवते. I hope माझी ही सर्वात सोपी खारीक बारीक करायची पद्धत तुम्हाला आवडली असेल. बरं चला, सर्व तयारी माझी इथे करून झालेली आहे. खारका बारीक करून झाल्यात आणि त्यानंतर खोबरं आरोहीच्या पप्पांकडनं बारीक करून घेतलं, नंतर मिक्सरमधनं सुद्धा बारीक केलं. त्यानंतर ड्रायफ्रुट्स इथे माझे तयार आहेत. डिंक तळून घेतला, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुळ गुळही किसून घेतला. आणि आत्ता मला दोन प्रकारचे लाडू बनवायचे आहेत खरं तर. एक तर आमच्यासाठी गूळ वगैरे टाकून बनवणार आहे आणि दुसरे म्हणजे आमच्या सो कॉल्ड डायबिटीज पेशंटसाठी फक्त खजूरचे लाडू बनवायचे आहेत. आता सो कॉल्ड यासाठी म्हणते आहे, त्यांचं शुगरची लेवल नेहमी नॉर्मल असते, नेहमी नॉर्मल असते, फार जपतात ते स्वतःला. तरीसुद्धा कधीतरीच त्यांना एखादा घास जरी आपण गोडाचा खायला दिला ना की त्यांचे असे रिॲक्शन असतात भयंकर की असं वाटतं कशाला त्यांना खायला बोलले म्हणून. खूप जपतात ते स्वतःला, खूप जास्त जपतात. कधी कधी या गोष्टीमुळे ना इरिटेटही होते की एवढं काय, पण कधी कधी एक म्हणजे मलाच माझं हसूही येतं आणि एक समाधान असतं माहिती आहे का. म्हणजे ते त्यांची भरपूर काळजी घेतात, त्यामुळे मला त्यांची फारशी काळजी करायची जी आहे गरज नसते आणि त्यामुळे मी ना जरा बिनधास्तही राहू शकते की ठीक आहे, ते स्वतःची काळजी घेत आहेत म्हणून. चला आता त्यांच्यासाठी नंतर बनवते मी. आधी आता एवढा पसारा काढलेलाच आहे तर आमचे लाडू आधी बनवून घेते गूळ वगैरे टाकून टाकून. आणि आणखी एक गोष्ट बघा, आमच्याकडे ना ड्रायफ्रूट वगैरे भाजत नाहीत. म्हणजे आमच्या अकोला जिल्ह्यात म्हणा किंवा आमच्या एरियात म्हणा किंवा आमच्या घरात म्हणा, ड्रायफ्रूट कच्चेच यूज करून जे आहे आम्ही लाडू बनवत असतो. मागच्या वर्षी मी भाजून केले होते, सर्वांना भयंकर आवडलेले, तरीही त्यांचं एक वाक्य होतं की नेहमीसारखे झाले नाहीत. सो म्हणून यावर्षी मी नेहमीसारखेच लाडू बनवणार आहे. माझ्या घरात तरी आधीपासून असेच बनतात, माझ्या सासरीसुद्धा असेच बनतात, माहेरीसुद्धा असेच बनतात. सो ते लाडू मी बनवते आता. बरेच व्हिडिओ बघितलेत मी, पण सर्वांमध्ये ड्रायफ्रूट वगैरे भाजूनच घेतात, पण नाही, आता मी म्हटलं नको, आपल्या आईची जी recipe आपण आधीपासून फॉलो करत आलेलो आहोत तीच करू. खूप छान बनतात आणि भाजताना म्हणजे एक असतं की त्यातला कच्चेपणा जातो, त्यामुळे लाडू भरपूर दिवस टिकतात. पण हे ड्रायफ्रूटचे लाडू बनतातच किती नाही का, आणि काय काही दिवसातच संपून जातात, त्यामुळे भरपूर दिवस टिकवायचे आहेत म्हणून भाजून घ्या वगैरे हे करायची काही गरज नाही. मस्त कच्चे मच्चे जे आहे छान असे लाडू बनतात आणि भाजलेल्या लाडवांपेक्षा टेस्टीही लागतात. कसे ते आता तुमच्यासोबत शेअर करते. चला, सर्व प्रिपरेशन तर माझी झालेलीच आहे. फक्त आता काय करायचं आहे मला, सुंठ घेतलेलं आहे, जायफळ आहे आणि आता विलायती घेणार आहे मी. आणि हे सर्व मला मिक्सरमधनं काढायचं आहे. त्यानंतर डिंक तर मिक्सरमधनं काढायची गरज नाही, तो तर असाही मिक्स होतो. आणि फक्त ड्रायफ्रुट्स जे आहेत तेवढे मिक्सरमधनं काढायचे आहेत. तर ड्रायफ्रुट्समध्ये मी काय काय घेतलं ते तुमच्यासोबत शेअर करते. सो इथे बघा, डिंक मी मस्त तळून घेतला. त्यानंतर खारकेची पावडर करून घेतली. इथे खोबरं पण बारीक केलं. त्यानंतर ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, टरबुजाच्या बिया आहेत, ह्या ह्या पिस्ता बिया आहेत, नंतर ह्या पंपकिनच्या भोपळ्याच्या बिया आहेत, अक्रोड आणि ही आहे गोडंबी. एवढे सर्व जे आहे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. सोबत गूळ घेतला.
आता इथे ही सुंठ आणि जायफळ थोडंसं मी ठेचून घेत आहे, म्हणजे मिक्सरमधनं काढायला जरा सोपी जातं. त्यामध्येच मी विलायची घातली आणि ते सर्व मिक्सरमधनं छान असं वाटून घेतलं. जायफळ, सुंठ, विलायतीमुळे काय होतं, डायजेस्ट हे लाडू अगदी व्यवस्थित होतात, कारण बऱ्याचशा गोष्टी यामध्ये भरपूर गरम आहेत किंवा पचायला जड असतात. पण या तीन वस्तूंमुळे जे आहे, पदार्थांमुळे जे आहे हे लाडू पचायला हलके बनतात. चला, हे सर्व मी मिक्सरमधनं वाटून घेतलं. त्यानंतर सर्व जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत तेही असेच मिक्सरमधनं असे दरदरीत जे आहे मी वाटून घेतलेत. आणि त्यानंतर जे आहे त्यामध्ये जे खारीक पावडर केली होती किंवा जी खोबरं पावडर केली होती ती पण ॲड केली. आणि जो आपला डिंक असतो तो वाटायचा वगैरे काही गरज नाही, फक्त मुसळणे जे आहे मी त्याला असं हलकं हलकं प्रेस केलं करते आहे. आता तोही जे आहे मी या सर्व ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करते आणि त्यानंतर आपल्याला मस्त तूप घ्यायचं आहे. आता तूप गरम वगैरे करायची तसली काही गरज नसते, पण आता ते घट्ट झालेलं आहे त्यामुळे फक्त ते पातळ व्हावं म्हणून मी थोडंसं जे आहे गरम केलं आणि ते सुद्धा या सर्व मिश्रणामध्ये ॲड केलं. सो इथे मी ना जे भांडं तुम्हाला दिसलं आहे ना फोडणीचं, तसे दोन भांडे तूप यामध्ये मिक्स केलं. तुपामुळे सुद्धा पदार्थ जे आहे डायजेशन व्हायला म्हणजे मदत होते आणि तूप हेल्दी पण भरपूर असतं, आपल्या तब्येतीसाठीही खूप चांगलं असतं. सो ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये आमच्याकडे तूप घालतातच घालतात. सो चला आता पटपट जे आहे सर्व लाडू बांधून घेते आणि बघा ना किती मस्त इझिली जे आहे सर्व लाडू बांधल्या गेलेत. फार असं गजगजीतही झाले नाहीत किंवा मग फार कोरडेही झाले नाहीत की बांधून बांधून माझे हात दुखतील. सो फटक्यात जे आहे सर्व लाडू मी इथे बांधून घेतलेत.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you
कितीही दा पाहिन मी. आरोहीचे पप्पा म्हणतात कितीदा पाहणार आहेस तू त्याला, पण खरं सांगू का, अगदी छोट्या छोटी गोष्ट असू देत का खूप मोठी का कशीही का, मी स्वतः बनवलेली असले ना तर माझं पुन्हा पुन्हा मन होतं त्याला बघायचं. आणि माझं कालपासून जे आहे हेच चाललेलं आहे, इथे छान दिसेल का, तिथे छान दिसेल का, बाहेर आणून पाहते, घरात नेऊन पाहते, अंधारात कसं दिसेल, कसं चमकतं, हे सर्व जे आहे माझं चाललेलं आहे. मला खरंच फार आवडतं अशा छोट्या मोठ्या वस्तू बनवायला आवडतात, त्याने घर सजवायला आवडतं आणि हो स्वतःचं कौतुकही करायला आवडतं. आता इतकी मेहनत घेतली मग थोडं कौतुक झालंच पाहिजे नाही का, त्या गोष्टीचंही आणि स्वतःचंही, हो की नाही. पण जितक्यादा हे माझ्या समोर येईल ना तितक्यादा मी नक्कीच पाहणार आहे. आणि आता म्हणजे माझ्या डोक्यात चाललेलं की मी आता हे कुठे लावू, कोणत्या भिंतीला लावू का, किंवा याला दोन तीन आणखी बनवून छान सेट तयार करू आणि त्यानंतर जे आहे भिंतीला डेकोरेट करू. पाहते आता, विचार करते. पण खरंच खूप छान जमलं. जेव्हा मी हे बनवत होते ना तेव्हा माझ्या डोक्यात होतं की एखादा डार्क कलर यूज करू का म्हणून. छान पर्पल कलर होता माझ्याकडे, ब्ल्यू होता, त्यानंतर रेडमध्ये तर मी एक क्लिप पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे रेड कलर तर ऑप्शन नो, म्हणजे मी साईडलाच ठेवलं होतं. पण नंतर विचार केला डार्क कलर तर मी नेहमीच यूज करते, यावेळेस जरा लायटर शेडकडे वळूयात, लायटर शेडसोबत खेळून बघूयात. आणि लायटर शेड यूज केलेत आणि मस्त बनलंय खरंच, इतकं सुंदर दिसतंय ना की काय सांगू. कॅमेरा तितकंसं जज करतंय याला की नाही माहीत नाही, पण असं डोळ्यांनी बघितलं ना खूप सुंदर दिसतंय. आणि त्यामुळे मग नेहमी नेहमी मी असं हे हातात घेऊन घेऊन पाहत आहे आणि आरोहीचे पप्पा मला चिडवत आहेत. पण खरंच तुम्ही सांगा, इतकी मेहनत घेतल्यानंतर आता याचं कौतुक करणं बनतं की नाही. दुसरं कोण
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
so एक लागोपाठ कामं झाली की खरंच कंटाळा येतो, आळस येतो, म्हणून जे आहे मी छोटे मोठे ब्रेक घेत असते. सो आता भेटते आहे मी ब्रेक के बाद. सो इथे बघा सर्व ड्रायफ्रूट्स मी घेतलेत, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि ते सर्व आता अगदी म्हणजे नाहीचे बरोबर जे आहे मी भाजून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट जास्त भाजलेत ना की त्यांची चव जरा वेगळीच लागते. सो ड्रायफ्रूट्स भाजून घेतले, त्यानंतर खोबरा किस भाजून घेतलं आणि डेट्ससुद्धा भाजून घेतलेत, कारण आता या लाडवांमध्ये मला गूळ साखर काही काहीही घालता येणार नाही आहे. सो त्यामुळे इथे मी डेट्स घालते आहे. बघा आधी ड्रायफ्रूट मिक्सरमधनं काढले आणि नंतर जर डेट्स काढल्यानंतर ते मिक्सअप करायला जरा वेळ लागतो, म्हणून मी काय करते अर्धे ड्रायफ्रूट्स आणि त्यातच चार पाच डेट्स टाकून जे आहे मिक्सरमधनं फिरवते, म्हणजे नंतर जे माझा वेळ आणि मेहनत जाणार असते ना ते सर्व मिक्स करण्यात, एकजीव करण्यात ते जात नाही. सर्व मिक्सरमधनंच मस्त एकजीव होऊन येतं. त्यानंतर असे पटपटपट जे आहे लाडूही बांधल्या जातात.
I don't know why you left Me bleeding.
So लाडू बनवून झालेत, लाडू व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवलेत, पण आता हा सर्व पसारा मला आवरायचा आहे बघा. ओ my God. आणि आणखी ना मला मेथीचे सुद्धा लाडू बनवायचे होते, मला भयंकर आवडतात, पण कोणीच खात नाही घरी, मुलांचे पप्पाही नाही आणि मुलंही नाही. त्यामुळे माझ्यापुरते अगदी आठ दहा लाडू जे आहे मी मेथीचे बनवणार आहे, पण ते उद्या बनवते, कारण केव्हाचे हे लाडू बनवते आहे, नुसतं उभी उभी आहे आणि त्यामुळे ना पायांनी आता उत्तर दिलं आहे आणि हात पण दुखत आहेत. सो काय पाहिजे? सो त्यामुळे आत्ता थोडासा आराम करते दहा पंधरा मिनिट, त्यानंतर हा पसारा आवरते आणि मेथीचे जे लाडू आहेत ते उद्याच बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. सो स्टे ट्यून, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा तुम्ही किचनमध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत जरी चालूच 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 जरी असलं ना तरी तुमच्याजवळ कोणी येणार नाही आणि म्हणणार नाही बाई थकली असशील तू, आता जरा आराम कर किंवा राहू देत हे कामं उद्या होतील. म्हणून जे आहे आपणच आपल्याला ह्या सर्व गोष्टी सांगायच्यात आणि छोटे मोठे ब्रेक स्वतःसाठी जे आहे घ्यायचेत. सो माझं असं चाललेलं असतं, एक काम छोटा ब्रेक, एक काम छोटा ब्रेक. आता कामं काही आपली संपणार नाहीत किंवा कोणी करायला येणार नाहीत, म्हणून आपल्यालाच जरी करायची असली ना तरी आपण छोटे मोठे ब्रेक घेऊन हसत खेळत ती कामं करू शकतो.
इथे इथे ना आरोहीने तिचा अभ्यास घेण्यासाठी खरं तर मला बसवलेलं आहे, पण असं वाटतंय का तीच माझा अभ्यास घेते. म्हणजे अशी एक्सप्लेन करते ना ती का म्हणजे मला सर्व समजायलाच पाहिजे. आता बरेचसे कन्सेप्ट असे आहेत का ते मी विसरले, होतं असं. बरेचसे कन्सेप्ट असे आहेत की असे जातात आणि तिला ते मला समजावून सांगायचं असतं. अगं बाई तू समजावून घे ना, मला सांगून काय फायदा. म्हणजे खरं तर तिचं म्हणणं असं माझा अभ्यास घे मम्मा, मला समजून सांग, माझं लर्न घे. पण अशी देते ना ती लर्न की असं वाटते का मला शिकवते आहे की काय.
चलो गाइस, फॅमिली मॅच है you know.
Family matter. बरं चला आता मी आरोहीचा अभ्यास घेते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
व्हिडिओ खत्म होने पहले माझी ड्रॉइंग दाखवून दे.
<laughs> बरं, व्हिडिओ संपण्याआधी पिहूची ड्रॉइंग पण बघा.
अरे काशू
पिकाशूची ड्रॉइंग काढली पिहूने, सो यालाही एक छोटं मोठं लाईक देऊन द्या. <laughs> बरं नाही, खूप छान छान कमेंट करा पिहूच्या ड्रॉइंगसाठी आणि लाईक पण करा. बरं चला मग आता तुमचा निरोप घेते, तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओ सोबत.
मेहनत बनवलं.
तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या.
चला तर ठीक आहे, बाय. अरे बाय.
<laughs>
अरे मेरा रह गया, अलविदा.
Don't know why you left me bleeding.
bye.